निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात विविध 24 ठिकाणी 3 एप्रिल रोजी अचानक नाकाबंदी मोहीम. गुरुवारी 4 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची माहिती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरासह जिल्ह्याभरात पोलीस प्रशासनातर्फे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्वतोपरी प्रयत्न सुरू असून याच पार्श्वभूमीवर दिनांक 3 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजेपासून धुळे जिल्ह्यात जवळपास 24 ठिकाणी अचानकपणे खास नाकाबंदी मोहीम धुळे पोलीस दलातर्फे राबविण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान धुळे शहरासह जिल्ह्यातील बारा फत्तर, गिंदोडिया चौक, वीर सावरकर पुतळा, वलवाडी टी पॉइंट, लोकमान्य हॉस्पिटल, चाळीसगाव चौफुली, लळिंग टोलनाका, अमळनेर फागणे फाटा, आर्वी चौफुली, साक्री पोलीस ठाणे समोर, कोंडाईबारी, खुडाणे चौफुली, सामोडा चौफुली, सटीणा टी पॉइंट, सोनगीर फाटा, करवंद नाका, गुजराती कॉम्प्लेक्स, बेटावद चौफुली, नंदुरबार चौफुली, चैनी रोड, पाटण चौफुली, चिमठाणे चौफुली, चोपडा फाटा, पळासनेर नाका, RTO check post अशा एकूण 24 ठिकाणी नाकाबंदी मोहीम राबविण्यात आली. यावेळी एकूण 685 वाहनांची तपासणी करण्यात आली असून मोटार वाहन कायद्यान्वये एकूण 46 केसेस करण्यात आल्या आहेत. तर या दरम्यान 30,800 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. त्यामध्ये दारू पिऊन वाहन चालविणारे 14 वाहन चालकांवर ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस करण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.